आणि नंतर बातमी आहे मुंबईतली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही वेळापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी पूरपरिस्थिती गंभीर आहे त्यामुळे निवडणुका पुढे ढकला अशी मागणी केली आहे. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार टीकाही केली.
ते काय मला असं वाटतं की ह्या येणाऱ्या ह्या ऑक्टोबरमधल्या निवडणुका उद्या इथे तुम्ही सप्टेंबरमध्ये आचारसंहिता लावणार, मग आचारसंहितेनंतर सरकार हातवरती करणार की आम्ही कुठची मदत करू शकत नाही आचारसंहिता लागली म्हणून. मला असं वाटतं की निवडणुका या पुढे ढकलल्या पाहिजेत. पुढल्या वर्षी निवडणुका घ्या. जी आता सगळ्यात तिथली सगळ्यात मोठी भीती आहे जी रोगराईची. आता आता थोड्या दिवसात पूर ओसरेल, परंतु पूर ओसरल्यानंतर ते सगळं परत गोष्टी नीट व्हायला, कारण तिथे अनेक जनावरं गेलेली आहेत त्या पाण्यामध्ये, माणसं तर गेलीच, परंतु इतर अनेक काही तिकडच्या डेब्रीज आणि इतर काही गोष्टी असतील यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती रोगराई पसरली.
इकडे तुम्ही पूर पाहणी करण्यासाठी पोहोचता, त्यामध्ये सेल्फी काढता.
काय निर्लज्ज लोक आहेत, निर्लज्ज लोक आहेत ही. नाही हे काय तुम्ही काय कुठच्या धरणाच्या बॅकवॉटरमध्ये फिरताय का?
आपण बघितलं आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे मुद्दे मांडलेले आहेत. पण एरवी Maharashtra ला नैतिकतेचे धडे देणाऱ्या राज ठाकरेंनी काल महापुराच्या सगळ्या बातम्या ज्या सुरू होत्या तेव्हा राजकीय मेळावा घेऊन पक्ष कार्यकर्त्यांना ईव्हीएमचे धडे दिले आणि विशेष म्हणजे आपल्या तासाभराच्या भाषणात त्यांनी पुरग्रस्तांसाठी फक्त दीड मिनिटांचाच वेळ खर्ची घातला. त्यामुळे मराठी मनाची नस फक्त आम्हीच ओळखतो अशी शेखी मिरवणारे राज ठाकरे देखील आपली संवेदनशीलता गमावून बसले नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित होतो.
Maharashtra पूरग्रस्त, राज ठाकरे मेळाव्यात व्यस्त. महापुरात राज यांचे ईव्हीएमचे धडे. तासाभराच्या भाषणात पुरासाठी फक्त तीस सेकंद. पुरग्रस्तांसाठी राज ठाकरेंची हीच का संवेदना? सांगली कोल्हापुरात महापुरानं हाहाकार माजवल्यानं उभा Maharashtra आपापल्या परीनं पूरग्रस्तांना मदतीसाठी हात पुढे करतोय, धडपडतोय. पण त्याचवेळी Maharashtra चे मनस्वी नेते राज ठाकरे मात्र चक्क राजकीय मेळावे घेत फिरतायत. विषय काय तर म्हणे ईव्हीएम हटाव मोर्चाची तयारी. हा त्यांचा राजकीय अजेंडा असेलही आमचं काहीच म्हणणं नाही, पण हीच वेळ आहे का? बरं, मेळावा घेतला तर त्यात पूरग्रस्तांवर किती वेळ बोलले तर अवघे तीस सेकंद. तुम्हीच ऐका.
पाऊस भरपूर असल्यामुळे त्या दिवशी पाच तारखेचा मेळावा घेता नाही आला. त्या दिवशी आम्ही बसून ही आजची तारीख जाहीर केली, परंतु आज कोल्हापूर, सांगली आणि या सगळ्या भागामध्ये पण प्रचंड पूर परिस्थिती आहे. तिथे अनेक लोक दगावले.
आजचा हा जो काही मेळावा आहे हा काही राजकीय असला तरी राजकारण करण्याचा नाही.
बरं, हे ईव्हीएमचे धडे देताना ते मंत्र्यांनाही झोडपायला विसरले नाही. तुम्हीच ऐका सेल्फीवरून गिरीश महाजनांची त्यांनी कशी खिल्ली उडवली आहे.
मुख्यमंत्री आणि इतर मंत्री सगळे हेलिकॉप्टरने फिरतायत, पाहणी करतायत, हेलिकॉप्टर खाली उतरत नाहीये. पण मला आत्ता असं कळलं ते गिरीश महाजन मंत्री सेल्फी काढत होते. पण या लोकांना काही फरक पडत नाही या गोष्टींचा. कसेही वागले, काहीही वागले तरी मतदान यांनाच होणार.
पक्ष संघटनेच्या या राजकीय मेळाव्यात राज ठाकरेंनी तब्बल एक तास एक मिनिट आणि नऊ सेकंद भाषण ठोकलं. त्यात पूरग्रस्तांचा संदर्भ किती वेळा दिला तर तो फक्त तीनदा, तोही सरकारला झोडपायचं म्हणून. बाकी संपूर्ण तासभर त्यांचं ईव्हीएम पुराण सुरूच होतं.
तरी आपल्या ज्या काही आता पक्षामधल्या ते विभाग अध्यक्ष पुरुष असतील, महिला असतील वगैरे वगैरे, यांना आता पुढच्या एक दोन दिवसामध्ये, उद्याच खरं तर उद्या परवामध्ये बोलवलं जाईल. या सगळ्या गोष्टी दिल्या जातील, त्यांना इन्स्ट्रक्शन सगळ्या दिल्या जातील. तसंच जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांना देखील बोलवलं जाईल. आता कोल्हापूर सांगलीला आता हात घालू नका, त्यांचं आपण नंतर बघू. परंतु बाकीच्या जिल्ह्यांमध्ये देखील ह्या सगळ्या गोष्टींच्या आता बैठका होतील. नेते सगळे त्या त्या जिल्ह्यांमध्ये जातील आणि बैठका घेतील. परंतु मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर सांगणं, मांडणं ह्या गरजेच्या होत्या. काय काय घडल्या गोष्टी त्या सांगणं आवश्यक होत्या, म्हणून आज तुमच्यासमोर आलो.
राजकारणात राज ठाकरे हे खरं तर अचूक टायमिंगसाठी ओळखले जातात. मग आज Maharashtra पूरग्रस्तांसाठी हळहळत असताना राज ठाकरेंना नेमका पूरग्रस्तांचा विसर कसा पडला असेल हेच कळत नाही. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, राज साहेब यावेळी तुम्ही चुकलात. होय, तुम्ही चुकलातच. तुम्ही खरंच संवेदनशील मनाचे नेते असता तर तुम्ही हा मेळावा रद्द करून आपल्या मनसैनिकांना एव्हाना पूरग्रस्तांच्या मदतीला धाडून दिलं असतं. ब्युरो रिपोर्टसह प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि एक हाड.